परत कालवा सल्लागारची बैठक कशाला पाहिजे? समजा 5 दिवसांना तुमचा कॅनल होणार आहे, दुरुस्ती होईल समजा 5 दिवसात, ठीक आहे. परत कालवा सल्लागारची बैठक कशाला पाहिजे?
कोटा संपलेला आहे.
मी सांगतोय तुम्हाला मॅडम, नमस्कार, तुम्हाला समजतंय का? तुम्हाला समजतंय मला? मी काय 1.25 TMC पाणी आहे का नाही तुमच्याकडं? एक दुसरी गोष्ट, पालखी तुमची येणार आहे 6 जुलैला लोणंदला, 6 जुलैला, आणि ते 0.85 तुम्ही पालखीचं पाणी ठेवलेलं आहे, ते प्लस 1.25 प्लस 0.85 पाणी आहे तुमच्याकडं 2.15. बरं ते चला पालखीचं 2 मिनिट बाजूला ठेवू, हे तर आहेच ना 1.25 TMC. आणि ह्याला परत कालवा सल्लागारची पाणी बैठक कशाला पाहिजे तुम्हाला? कॅनल जर फुटला नसता तर पाणी आम्हाला देत होता का नाही तुम्ही 20 तारखेपर्यंत?
सर, 0.1 TMC शिल्लक राहिले सिंचनाचं.
अहो मॅडम, माझा प्रश्न मस्कर, तुम्ही द्या उत्तर मला. कॅनल फुटला नसता तर पाणी देणार होता का नाही? का कॅनल बंद करणार होता? मस्कर, साधा साधा प्रश्न आहे हो. कॅनल फुटला नसता तर पाणी दिलं असतं का नाही? तुम्ही 20 तारखेपर्यंत दिलं असतं का नाही? बरं ठीक आहे, पाणी हा आज 13 तारीख आहे, आज 13 तारीख आहे, 18 तारखेला, 18 तारखेला तुमचा कॅनल दुरुस्त होईल. थोडक्यात असं आहे की ह्यांना 5 दिवस लागणार आहे. चला आता कॅनलला 5 दिवस तर 5 दिवस. आता हे म्हणतात गडकरी साहेब दिवसात 30 किलोमीटर रस्ते बांधतात, दिवसात 30 किलोमीटर. आणि तुमच्या बरं ठीक आहे, आता ह्यांना 5 दिवस पाहिजे म्हणजे 18 तारीख होईपर्यंत पाहिजे. 18 तारखेनंतर काय ह्यांना आता ह्यांना बोलता येत नाही, ह्यांना काय म्हणायचं आता, ठीक आहे. 18 तारखे 19 तारखेला मी मोर्चा आणणार. हे निवेदन होतं, मी मोर्चा आणणार. नाही नाही, प्रशासन, सगळ्या प्रशासनाला ऐकून घे तुम्ही. नाही नाही, हे निवेदन होतं, मी 19 तारखेला मोर्चा घेऊन येणार. चला, नाही नाही, आपण कुठं जायचं ठरवू आपण.
काय घ्यायचं आहे, काय करायचं आहे, आम्हाला फक्त पाण्याशी मतलब आहे. आमचं हक्काचं पाणी आम्हाला मिळालं पाहिजे, चारही तालुक्यांना मिळालं पाहिजे. तुम्ही मंत्र्यांना बोला, मुख्य सचिवाला बोला, मुख्यमंत्र्यांना बोला, कोणाला बोलायचं बोला, आम्हाला त्याच्याशी काय देणं घेणं. 5 दिवसात दुरुस्ती, 6व्या दिवसात कॅनलला पाणी आलं पाहिजे. नाही आलं.
20 तारखेला, 20 तारखेला, 20.
18 तारीख होती,
20 तारखेला सगळे नेते मंडळी बसतील. इथे यायचं का अजून कुठं जायचं वर धरणावर, ते आम्ही ठरवतो सगळी बसून. सगळेजण आला त्याबद्दल आभारी आहे, धन्यवाद. आणि आता आम्हाला लेखी पाहिजे, तुम्ही 5 दिवसात व्यवस्थित करता.